नमस्कार पालकांनो, मी Jyotsna Mawale as a parenting coach. आज मी तुमच्यासमोर घेऊन येते आपल्या मुलांना क्वालिटी टाईम कसा द्यायचा, कसा बरं स्पेंड करायचा आपल्या मुलांबरोबर क्वालिटी टाईम आणि एक्झॅक्टली त्याचा अर्थ काय होतो. पहिले तर मी सगळ्यांना सांगू इच्छिते, जेव्हा आपण आपल्या मुलांना मॉलला घेऊन जातो, रेस्टॉरंटमध्ये घेऊन जातो, ओके, तो टाईम म्हणजे क्वालिटी टाईम नव्हे. तो वेळ आपण आपल्यासाठी देतो आहे, काहीतरी गोष्टींसाठी देतो आहे. सो लक्षात घ्या पालकांनो, ही जी वेळ आहे ती म्हणजे क्वालिटी टाईम नाही. जेव्हा तुम्ही तुमच्या पाल्याला एखाद्या टुरिस्ट प्लेसला फिरायला घेऊन जाता आणि त्यावेळेला फक्त तुम्ही आणि तो आहात, त्यावेळेला जो आपण टाईम स्पेंड करतो आहे, ज्यावेळेला सगळे तुमचे इलेक्ट्रिक गॅजेट्स जसं की TV आहे, मोबाईल आहे, हे तुमच्यापासून लांब आहेत आणि तो वेळ तुम्ही त्याच्याबरोबर स्पेंड करतायत, तो टाईम, ती वेळ म्हणजे क्वालिटी टाईम. आणि हे खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळेला तुम्ही त्याच्याबरोबर टाईम स्पेंड कराल, फक्त तुम्ही आणि पाल्य, बाकी आपल्याला तिसरं काहीच नको आहे. त्यावेळेला तुम्हाला त्याच्या फिलिंग्स कळतील, त्याचे इमोशन्स कळतील, एक्झॅक्टली तुमच्या बाळाला तुमच्याकडून काय हवं आहे ते कळेल. आणि त्यासाठीच या सगळ्या गोष्टींपासून दूर राहण्याची खूप जास्त गरज आहे. अजून कसा बरं स्पेंड कराल, तुम्ही विचार करू शकता तुम्हाला आणि तुमच्या पाल्याला काय आवडतं, कुठली ॲक्टिव्हिटी जी आहे की ती तुमच्या दोघांमध्ये कॉमन आहे. मे बी खेळणं, क्रिकेट असेल, फुटबॉल असेल, अजून काही असेल, किंवा एखादी ॲक्टिव्हिटी जसं की ड्रॉइंग असेल, कलरिंग असेल, एखादा गेम असेल, तो तुम्हाला आणि तुमच्या पाल्याला आवडतो. तुम्ही त्याच्याबरोबर खेळा आणि जेव्हा खेळाल परत हेच असेल, तुमचे इलेक्ट्रिक गॅजेट्स बाजूला ठेवा आणि बघा तुम्हाला किती आनंद मिळतो आहे तुमच्या पाल्याबरोबर आणि तुम्हाला किती गोष्टी त्याच्याकडून कळतात. सो हे करून बघा. आणि त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही हे कराल, पाल्य पण खूप खुश असेल, कारण माझी आई आणि माझे बाबा पूर्ण वेळ माझ्याबरोबर आहेत. आणि ही माझी सगळ्यांना रिक्वेस्ट असेल, तुम्ही तुमच्या पाल्याला दिवसातून कमीत कमी 20 मिनटं रोज द्या. आणि ह्या 20 मिनटामध्ये तुम्ही दुसरं काहीच करणार नाही, फक्त तुम्ही आणि तुमचं पाल्य. हे करून बघा आणि तुम्हाला नक्कीच याचे रिझल्ट्स खूप छान मिळतील. चला तर मग देऊयात आपल्या पाल्याला रोज 20 मिनटं क्वालिटी टाईम. आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा, जेणेकरून तुम्हाला अजून सगळ्या पॅरेंटिंग टिप्स लवकरात लवकर मिळतील. आणि माझा सिक्रेट मंत्र फॉलो करायला विसरू नका, तो म्हणजे पाल्याला रोज दिवसातून मिठी मारा आणि सांगा, बाळा माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, तू मला खूप आवडतो आणि माझं तुझ्यावर खूप विश्वास आहे. धन्यवाद.